सदर बाजार पोलिसांनी प्रतिबंधक गुटखा व वाहन असा एकूण 3,59,140 रुपयेचा मुद्देमाल केला जप्त. दिनांक 12 ऑगस्ट रोजी पोलीस ठाणे सदर बाजार डीपीचे प्रमुख शैलेश म्हस्के हे डीबीचे स्टाफसह पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मंगळ बाजार येथे एक इसाम नामे नजीर छोटमिया पठाण, राहणार मंगळवार बाजार, हा त्यांचा घरासमोर टू व्हीलर या एका थैलीमध्ये महाराष्ट्र राज्यात प्रलंबित असलेला गुटखा विक्री करताना मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने प्रलंबित असलेला गुटखा, पान मसाला व त्याचा भाऊ नामे नसीर खान छोटीमिया खान, राहणार मंगळ बाजार, जालना याच्या सांगण्यावरून विक्री करत असून गुटख्याचा साठा हा त्यांच्याच घरात ठेवले असल्याचे सांगितले. 12 वाजून 15 मिनिटांनी छापा मारला असता सदर ठिकाणी एकूण 2,09,000 रुपयाचा गुटखा व दुचाकी जिची किंमत 1,50,000 असं एकूण 3,59,000 रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने तो जप्त करून सदर इसमाविरुद्ध पोलीस ठाणे सदर बाजार येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदीप भारती साहेब यांच्या नेतृत्वात डीपी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के, धनाजी कावळे, नझीर पटेल, भगवान मुंजा, दुर्गेश गोफणे, धनंजय लोंढे मगरे तसेच अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी प्रज्ञा सुरसे यांच्या मदतीने करण्यात आली आहे.